मालकापुरात चोरट्यांचा हैदोस, तीन दुकाने फोडली, रोख रकमेसह ऐवज केला लंपास, सीसीटीव्हीत कैद झाली चोरट्यांची हालचाल. मलकापूर शहरात रविवारी पहाटे सुमारे चार वाजताच्या सुमारास चोरट्यांनी हैदोस घालत तब्बल तीन दुकाने फोडली. या दुकानातील रोख रकमेसह ऐवज चोरट्यांनी लंपास केला. या घटनेमुळे व्यापारी वर्गात मोठी खळबळ उडाली आहे. दरम्यान चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार मलकापूर शहरातील सुप्रसिद्ध व्यापारी नंदलाल केशवजी दोशी यांच्या गड्डे की दुकान या किराणा दुकानाचे शटर तोडून चोरट्यांनी सुमारे पंधरा हजार रुपये आणि काजू बदामसह मालावर हात साफ केला. त्याचप्रमाणे सुखकर्ता हॉस्पिटलजवळील मेडिकल दुकानाचे शटर उचकून सुमारे पाच हजार रुपयांची रोकड लंपास केली. तसेच राज डेअरी डेली नीड्स या निलेश अग्रवाल यांच्या दुकानाचे शटर वाकवून चोरट्यांनी सहा ते सात हजार रुपयांची रोकड चोरून नेली आहे. संपूर्ण चोरीचा प्रकार जवळील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून पोलिसांनी फुटेजच्या आधारे तपास सुरू केलाय. वारंवार घडणाऱ्या या चोरीच्या घटनांमुळे व्यापारी वर्गात असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. नागरिकांनी आणि व्यापाऱ्यांनी रात्रीच्या वेळी सतर्क राहण्याचे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले आहे.
काय नाव आपलं?
निलेश चंपालाल अग्रवाल.
आपल्या दुकानामध्ये चोरी झाली असं कळलं आहे ना?
हा, चोरी झालेली आहे.
किती वाजता कळलं?
हे लगभग सी सी टी व्हीमध्ये पाहिलं, सकाळी पावणे चार वाजेच्या दरम्यान घडलेलं दिसत आहे ते.
बरं, किती मालमत्ता तुमची गेली?
त्या गल्ल्यामध्ये पैसे होते सहा हजारच्या आसपास, ते चोरी घेऊन चोर घेऊन गेलेले आहे ते.
कशाचा व्यवसाय आहे तुमचा?
आमचं डेअरी शॉप आहे.
बरं, तर गल्ल्यामध्ये तेवढेच पैसे होते का?
हा, तेवढेच होते का.
अजून काही नुकसान होतं?
नाही, अजून काही नुकसान दिसत नाही सर.
नाव आपलं?
मयूर वराडे. मयूर मीना वराडे.
बरं, आपलं काय मेडिकल आहे का?
हो, मेडिकल.
काय घटना घडली?
ही सकाळी म्हणजे सकाळी पो साडेतीन पावणे चारच्या दरम्यान म्हणजे चोरी झालेली इथं.
कशाची चोरी झाली?
का बाकी तर काही नाही, पण फक्त म्हणजे गल्ल्यातले पैसे होते ते समजा गेलेले आहेत.
अंदाजे किती रक्कम काही सांगू शकाल?
पाच पाच एक हजारापर्यंतची रक्कम.
पाच एक हजार रुपयापर्यंत.
हो.
तोडफोड वगैरे काही नुकसान?
नाही, बाकीचं काही दिसत नाही आहे. फक्त गल्ला फोडलेला आहे.
गल्ला फोडलेला.
हो.